नुकत्याच झालेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. हेमंत गोडसे यांचा पराभव का झाला, नेमकी काय काय घडलं, काय कारणं आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातनं बाहेर पडताच हेमंत गोडसे हे शिंदे गटात अर्थात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. शिवसेनेत गेल्यानंतर त्यांनी जो काही त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात खासदारकी असताना जे काही कामं, विकास कामं केली असतील, जो काही लोकांपर्यंत संपर्क त्यांचा होता, जनसंपर्क, त्या बेसिसवर ते पुन्हा एकदा महायुतीसोबत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. उमेदवारी पुन्हा मिळेल, एकनाथ शिंदे हे माझी उमेदवारी पुन्हा पुन्हा जाहीर करतील, त्या अनुषंगाने हेमंत गोडसे हे जिल्ह्यात पुन्हा कामाला लागले होते. अनेक तालुक्यांमध्ये त्यांनी विकास कामांचे उद्घाटन केले, दौरे सुरू केले, पण अचानक दिल्लीतून एक मेसेज आला. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडनं असं सांगण्यात आलं, अर्थात अमित शहाकडनं असं सांगण्यात आलं की ओबीसी नेतृत्व म्हणून भुजबळा भुजबळांना या ठिकाणी नाशिकमधून लोकसभा उमेदवारी ही दिली पाहिजे आणि त्यांनी ही लोकसभा निव निव लढवावी अशी प्रामुख्याने सर्वांची इच्छा आहे, महायुतीची इच्छा आहे आणि नरेंद्र मोदी, अमित शहा यांची सुद्धा देखील इच्छा आहे. असा मेसेज येताच हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला ब्रेक लागला. संपूर्ण यंत्रणा गोडसेंची जी प्रचाराला लागली होती त्या ठिकाणी ती थांबून गेली आणि भुजबळांची उमेदवारी निश्चित झालेली आहे अशी माहिती मीडियामध्ये आली, प्रिंट मीडियामध्ये आली आणि एक वेगळा मेसेज लोकांमध्ये गेला. जे काही लोक हेमंत गोडसेंना जॉईन झालेले होते, त्यांच्यासोबत प्रचारात उतरले होते, ते त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जाहीर झालेल्या उमेदवाराकडे परतले. याचं कारण असं की जो काही संघर्ष मागचा काही महिन्यांमध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असेल, भुजबळांनी केलेलं महाराष्ट्रातलं ओबीसीचं नेतृत्व असेल, जे काही घडलं त्याचा एक मोठा फटका या ठिकाणी भुजबळांना बसेल असं दिसून येत होतं. म्हणून त्यांना अनेक वरिष्ठांनी, राज्यातल्या नेत्यांनी, नाशिक शहरातल्या काही प्रमुख मान्यवरांनी, राजकीय पत्रकार, त्यांच्यासोबत राहणारे जे काही असतील त्यांनी त्यांना सांगितलं की ही उमेदवारी करणं योग्य नाही, ही ती वेळ नाही, कारण या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागेल. ओबीसी मराठा हा जो काही संघर्ष मागच्या काही महिन्यांमध्ये झाला याचा फटका भुजबळांना बसेल असं सांगण्यात आलं आणि त्या ठिकाणी भुजबळांनी अनेक दिवसांनंतर आपली या लोकसभा नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपली माघार आहे असं जाहीर केल्यानंतर गोडसे यांची उमेदवारी जाहीर होईल असं चित्र स्पष्ट झालं.
भुजबळांनी आपली उमेदवारी माघार घेतली, परंतु अचानक एक नवीन नाव समोर आलं, विजय आप्पा करंजकर, जे नुकतेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातनं शिंदे गटात आले होते, कारण की त्यांची लोकसभेची उमेदवारी त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडनं नाकारण्यात आलेली होती. अनेक दिवसांपासून तेही इच्छुक होते. त्यानंतर अजय बोरस्ते एक दुसरं नाव समोर आलं, ह्यात काही काळ गेला आणि असं करता करता ऐन उमेदवारीच्या अर्ज भरण्याच्या एक दिवस अगोदर हे सगळं शांत करत हेमंत गोडसे यांची अखेर उमेदवारी जाहीर झाली. त्यांना वेळ कमी पडला, वेळ कमी पडल्यामुळे ते मतदारसंघात पोहोचू शकले नाही, खूप घाई झाली, यंत्रणा त्या ठिकाणी सर्वत्र पोहोचू शकली नाही आणि त्याचा मोठा फटका त्यांच्या पराभवाला हा बसलेला आहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं पक्षांतर करणं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत ते अनेक वर्षांपासून होते, दोनदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ते खासदार झाले आणि अचानक शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश घेतला. अनेक वर्षांपासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा समजला जातो. नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, इथं शिवसेनेचं वर्चस्व, शिवसेनेचा बालेकिल्ला हा मानला जातो. हा एक दुसरा फटका त्यांना या ठिकाणी गोडसेंना पराभवासाठी बसलेला आहे. आणि तिसरं प्रामुख्य कारण ज्याच्याकडे आपण आता वळणार आहोत ते म्हणजे दोन हजार चौदामध्ये हेमंत गोडसे यांनी समीर भुजबळ यांचा पराभव केला आणि दोन हजार एकोणावीसमध्ये छगन भुजबळ यांचा पराभव केला. या दोन्ही पराभवांमध्ये भुजबळांच्या मनामध्ये कुठेतरी काहीतरी राजकीय जखम होती हे दिसून आलं, या निवडणुकीमध्ये हे दिसून आलं. या दोन जखमा भरत नाही तर हेमंत गोडसे यांच्याकडनं भुजबळांची उमेदवारी साठी कुठेतरी नाकारली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न झाला आणि शेवटी भुजबळांना याच्यातनं माघार घ्यावा लागली, भुजबळ बाहेर पडले. परंतु याच्यात सुद्धा हा तिसरी जखम ही भुजबळांची राजकीय गोडसेंविषयी होती हे दिसून आलेलं होतं. भुजबळांची भूमिका काय घडली या निवडणुकीमध्ये, याचं कारण असं की गोडसेंची उमेदवारी जाहीर होताच छगन भुजबळ भुजबळ हे संपूर्णपणे सक्रिय नाही झाले. भुजबळांची समता परिषद जी प्रामुख्याने भुजबळांच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये राज्याच्या पूर्ण राजकीय यंत्रणेमध्ये सक्रिय असती, ती कुठेतरी गोडसेंच्या पाठीमागे सक्रिय दिसली नाही. त्यांचे प्रमुख चेहरे, प्रमुख नेते, शिष्टमंडळ जे काय असेल समता परिषद, हे कुठेतरी सक्रिय दिसले नाही. उमेदवारी जाहीर होताच गोडसेंची भुजबळ हे काही सक्रिय झाले नाही. त्यामुळे गोडसेंनी दोन चार दिवसात त्यांची भेट घेतली, भुजबळ साहेबांशी चर्चा केली. त्यानंतर गिरीश महाजन, ज्यांना संकटमोचन आपण म्हणतो नाशिकचे, हे त्या ठिकाणी गेले, भुजबळांशी चर्चा केली. भुजबळांना सक्रिय होण्यासाठी, गोडसेंना महायुतीचा धर्म पाळण्यासाठी जे काही चर्चा त्या ठिकाणी झाली. परंतु भुजबळांच्या मनात कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये गेल्या तीन निवडणुकांपासून, म्हणजे ही धरता मागच्या दोन निवडणुकींमध्ये एक कुठेतरी मनात राजकीय जखम जी मी केव्हाच म्हणतोय ती होती आणि ती अजून आहे असं दिसून आलं. आणि भुजबळ काही काळासाठी गिरीश महाजन येऊन गेल्यानंतर काही काळासाठी सक्रिय झाले, परंतु ओबी सम ओबीसी समाजाचं जे काही मतदान होतं, मी विशिष्ट असं एखाद्या ओबीसी समाजाचं नाव नाही घेत, परंतु ओबीसी समाज हा कुठेतरी हेमंत गोडसे यांच्या पाठीशी राहिलेला दिसून आला नाही आणि संपूर्ण ओबीसी वर्ग हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलेला दिसून आला. आणि कुठेतरी हेमंत गोडसे यांच्या पाठीशी भुजबळ उभे नाही राहिले हे त्यांनाही समजून आलं. म्हणून काल पराभव झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी ते बोलताना पहिल्यांदाच बोलले की कोणी काम नाही केलं, सर्व पक्षांनी काम केलं, परंतु कोणी काम नाही केलं हे सर्व नाशिकला माहीत आहे, सर्व राज्याला माहीत आहे. त्यामुळे त्यांनी नाव न घेता थेट इशारा हा कोणाकडे केला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. अशी एक त्यांच्या पराभवाची ही सगळी घटना आहे. आणि कदाचित भुजबळ त्यांच्यासोबत असते तर त्यांचा विजय झाला असता असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि काल प्रसारमाध्यमांशी म्हणताना पण हेमंत गोडसे यांनी सांगितलं की कोणी काम नाही केलं हे सर्वांनाच माहीत आहे, पण त्यांनी नाव नाही घेतलं. असे त्यांच्या पराभवाचे कारणे आहेत. आणि असं एकंदरीत या सगळं पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे उमेदवार हे दीड लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले आणि हेमंत गोडसे यांचा नाशिकमध्ये पराभव झालेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? बोल बिंदास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.